आज नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी अकोलेचे तहसीलदार यांची जबरदस्त कार्यवाही. गौण खनिज घेऊन जाणाऱ्या दोन हायवा गाड्यांवरती केली आहे कारवाई. या कार्यवाहीत दोन्ही गाड्यांवरती पाठीमागील बाजूस नंबर प्लेट नसून दिशाभूल करण्याचं काम गाडी मालकानं केलं आहे. तहसील विभागाने वर्षाच्या पहिल्या दिवशी पहिल्याच जबरदस्त अशी कार्यवाही केल्याचं दिसत आहे. तालुक्यात गौण खनिजाची चोरी ही मोठ्या प्रमाणात सुरू आहे. राजूर परिसरात देखील गौण खनिज तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू असून देखील कार्यवाही कायमच टाळली जाते. आज मात्र दोन गाड्यांवर कार्यवाही झाली असून एम एच पंधरा चौऱ्याहत्तर सत्याहत्तर आणि एम एच शून्य एक अठरा शून्य पाच या दोन गाड्यांवर कार्यवाही करण्यात आली आहे. या हायवा गाड्यांचा शासकीय पंचनामा व इतर शासकीय कार्यवाहीचं काम सुरू आहे. तरी तहसील विभागाच्या वतीनं या झालेल्या कामगिरीबद्दल नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी काळे धंदे करणाऱ्यांना मोठा चपराक पहिल्या दिवशी दिलेला आज दिसत आहे. जनप्रधान न्यूजसाठी संपादक शशिकांत सरोदे.